पळता पळता दमला दमला हा काळ हा सक्त आहे थोडा थोडा, पळता पळता दमला दमला हा.
ओ पाटील, आज संध्याकाळी क्रिकेट.
काय पाटील, इतक्यात रनआउट? लावा Iodex active muscle care cream, जे देते रोजच्या थकव्यामुळे होणाऱ्या वेदनेपासून जलद आराम.
शासन मराठ्यांशी खेळ करतंय. हैदराबाद गझेटियर आणि मराठवाड्यापुरता सीमित आहे, संपूर्ण महाराष्ट्राला ते लागू नाही. शासनाच्या खालच्या स्तरावरच्या अधिकाऱ्यांकडे मनधारणी करण्याची पाळी मराठ्यांना येऊ शकते, असा त्यामध्ये अडचण आहे.
गेल्या 2 ते 3 दिवसांपासून आपण मुंबईमध्ये पाहतोय आझाद मैदानावरती मनोज जरांगे पाटील यांचं मराठ्यांना आरक्षण मिळावं म्हणून आंदोलन सुरू होतं. आमरण उपोषण हे सुरू होतं. मात्र कोर्टाने काही अटी नियम घालून दिल्यानंतर कालच आपण पाहिलं सायंकाळनंतर हळूहळू मराठी आहेत जे घराकडे परतू लागलेले आहेत. गेल्या अनेक दिवसांपासून मराठ्यांना आरक्षण हवं म्हणून मनोज जरांगे पाटील हे आंदोलन करतायत, लढाई लढतायत आणि त्याचबरोबर संपूर्ण राज्यातून त्यांना मराठा समाजाचा पाठिंबा देखील मिळतोय. मात्र काल कोर्टाकडून आलेले आदेश आणि त्याचबरोबर निघालेला GR यामध्ये काय आहे, मराठ्यांना खरंच आरक्षण मिळणार आहे का आणि हे मिळणारं आरक्षण कोर्टामध्ये किती टिकणार आहे, या सगळ्याविषयी आपण जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत आहेत कोल्हापुरातील सामाजिक कार्यकर्ते आणि ॲडव्होकेट बाबा इंदुलकर. सर, काय सांगाल, काल जो GR मिळालेला आहे ज्याला मराठ्यांनी होकार देखील दिलेला आणि त्यानंतर मनोज जरांगे पाटलांनी आपलं उपोषण मागे घेतलेलं आहे, त्याचा मराठ्यांना आरक्षण मिळण्यासाठी किती फायदा होईल आणि किती टिकणारं हे आरक्षण आहे?
महाराष्ट्रातील संपूर्ण मराठ्यांना 27% OBC कोट्यातून मराठा आरक्षण, सगळे सोयरे मातृसत्ताक पद्धतीनं आरक्षण, अशा प्रमुख मागण्या आम्ही घेऊन मुंबईला रवाना झालो होतो. काल मनोज जरांगे साहेबांचं सन्मानपूर्वक उच्च न्यायालयाच्या रेट्यामुळं आंदोलन संपलं. त्यांनी शासनाने एक निर्णय केला, तो निर्णय हैदराबाद गझेटियर आणि मराठवाड्यापुरता सीमित आहे, संपूर्ण महाराष्ट्राला ते लागू नाही. आणि जो निर्णय झालेला आहे त्यामध्ये सुद्धा अनेक शब्दाचे अर्थ सुस्पष्ट नाहीत. त्यामुळं जरी आम्हाला आरक्षण मिळाले, मराठवाड्याला आरक्षण मिळालं, तरी देखील शासनाच्या खालच्या स्तरावरच्या अधिकाऱ्यांकडे मनधारणी करण्याची पाळी मराठ्यांना येऊ शकते, असा त्यामध्ये अडचण आहे.
याआधी पण मनोज जरांगे पाटलांनी पूर्ण मराठ्यांना घेऊन आंदोलन केलेलं होतं. वाशीपर्यंत ते आंदोलन धडकलेलं. आज आपण पाहिलं CSMT पर्यंत ते पोहोचले होते. आझाद मैदानात आंदोलन केलं, त्यावेळेला मराठा आंदोलकांना कुठेतरी आंदोलन डिवचण्याचा आहे, कुठेतरी थांबवण्याचा प्रयत्न करण्यात आला. कोर्टाकडनं आदेश आल्यानंतर आंदोलन थांबवण्यात आलं. मात्र शिष्टमंडळ आल्यानंतर काही GR मधल्या काही गोष्टी आहेत ज्या महत्त्वाच्या अशा होत्या मराठ्यांच्या आरक्षणासाठी, त्या सांगितल्यानंतरच मनोज जरांगे पाटलांनी आपलं उपोषण आहे ते मागे घेतलं. मात्र ह्याच्यामध्ये कोणत्या बारीक अशा गोष्टी आहेत की ज्या दुरुस्त होणं गरजेचं आहे मराठ्यांच्या आरक्षणासाठी?
पहिली गोष्ट आहे की मनोज दादांचं नेहमी असं म्हणणं होतं की कुठलंही हे मराठ्यांचं मराठा आरक्षण आंदोलन हे सिंगल टप्प्यामध्ये होऊ शकत नाही, त्याचे अनेक टप्पे आहेत. काल आपण जर त्यांच्या या 2-3 दिवसात मुलाखती बघितल्या, ऐकल्या असतील तर त्यांचं म्हणणं होतं की आपले काही टप्पे आपण ठरवले आहेत, त्या टप्प्यातील मुंबईतलं आंदोलन एक भाग होता, हे आपण समजून घ्यावं. कारण एकाच वेळेला शासन सगळं मान्य करणार नाही. शासनाला स्वतःची मतपेटी ओबीसी मध्ये जी पक्की झालेली आहे ती त्यांना डिस्टर्ब करायची नाही. महाराष्ट्रातला मराठा शासनाला मेला चालतो पण ओबीसीना मरू द्यायचा नाही. त्यामुळं नाईलाज असतो मनोज जरांगे पाटलांना या आंदोलनाचे टप्पे करणं भाग पडलं आणि त्या आंदोलनाच्या टप्प्यामध्ये गझेटियर, हैदराबाद गझेटियरच्या जे काय आहे त्या मराठवाड्याच्या मराठ्यांना लागू करून घेण्याची एक भूमिका होती, ती कालच्या आंदोलनामध्ये पार पडली आहे.
नेमकं हे हैदराबाद गॅझेटियर म्हणजे काय आहे, काय त्याच्यामध्ये आहे, त्याचा फायदा कसा होणार आहे आरक्षणासाठी?
स्वातंत्र्यापूर्वी तिथं निजामाचं राज्य होतं आणि त्या निजामाच्या राज्याच्या वेळेला जनगणना जातनिहाय झाली असायची आणि त्यावेळेला असं लक्षात आलं की कुणबी आणि मराठा ह्या वेगवेगळ्या जाती नसून त्या एकच जाती आहेत. हे या गझेटियरमधून आपल्या सिद्ध करून घ्यायचं आहे. आणि त्यामुळं जरांगे साहेबांची जी मागणी आहे की सरसकट द्या, त्याला घ्या हैदराबाद गझेटियर मधल्या नोंदी बळ देणाऱ्या आहेत.
त्याचबरोबर जरांगे पाटलांनी ह्याच्या आधी म्हटलेलं की सगळे सोयऱ्यांना घेऊन आरक्षण पाहिजे, आता म्हणतायत मातृसत्ताक पद्धतीनुसार आरक्षण पाहिजे. मातृसत्ताक पद्धतीनुसार म्हणजे नेमकं त्यांना काय म्हणायचं?
की मी मराठा आहे आणि मला मला कुणबीचं मला मला आरक्षण पाहिजे, तर मला जी शासनाची जी नियमावली आहे ती पितृसत्ताक आहे. म्हणजे मला माझ्या वडिलांच्या फॅमिली ट्रीमध्ये कोणतरी कुणबी होता हे दाखवणं गरजेचं आहे. परंतु आमचं असं म्हणणं आहे की तुम्ही सध्या शासनाच्या धोरणाप्रमाणे वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या शासकीय डॉक्युमेंटवर माझ्या सकट, माझ्या वडिलांसकट माझ्या आईचं नाव लावायचं सुद्धा मी आता आम्हाला सक्ती केलेली आहे. असं असताना मराठा आरक्षणामध्ये वंशाळीमध्ये आईच्या वंशाळीमध्ये कोण कुणबी आहे का हे आम्हाला तुम्ही याचा फायदा तुम्ही आम्हाला दिला पाहिजे. म्हणून आम्ही असं म्हणतो की मातृसत्ताक पद्धतीचा सुद्धा आम्हाला अवलंब करा तुम्ही करू दिला पाहिजे.
ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण पाहिजे, सगळे सोयऱ्यांसकट आरक्षण पाहिजे, मातृसत्ताक पद्धतीने पाहिजे, पण मराठ्यांचं आरक्षण आहे. GR काढले राज्य सरकारने, GR देखील हातात दिले, 2 ते 3 वेळा या गोष्टी झाल्या. गेल्या अनेक वर्षांपासून मराठा समाज आरक्षणासाठी लढतोय, कोर्टात किती टिकेल हे आरक्षण?
मुळातच शासन आतापर्यंत ह्या आंदोलनाच्या लढाईमध्ये शासन मराठ्यांशी खेळ करतोय. कारण हा मार्ग नाही. या मार्गातून कोर्टामध्ये अनेक हर्डल्स उभे राहू शकतात. सोपा मार्ग एकच होता. इंदिरा साहनी खटल्यानंतर महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र बॅकवर्ड कमिशन फॉर्म झालं, त्याचा कायदा फॉर्म झाला आणि त्याच्या कायद्याच्या सेक्शन 11 प्रमाणे दर 10 वर्षानं ओबीसी यादीमधल्या जातींचं प्रगती चेक करायची आहे. ज्या जाती प्रगत झाल्या त्यांचं एक्सक्लुजन म्हणजे त्यांना वगळायचं यादीमधनं, आणि ज्या क्यू मध्ये आहेत, ज्या अप्रगत आहेत त्यांचं इन्क्लुजन मराठा जातीचं करायचं आहे. परंतु मगाशी म्हटल्याप्रमाणे शासनाला स्वतःची ओबीसी मतदार यादी आणि मतदार गटांना सांभाळायचं आहे, म्हणून ते या ओबीसी यादीचं पुनर्वलोकन करत नाहीत. पुनर्विलोकन जर झालं, त्या याद्या पुन्हा तपासल्या गेल्या तर मराठा 200% नाही 1000% 27% ओबीसी आरक्षणामध्ये जाऊ शकतो, जो आरक्षण कोर्टामध्ये सुप्रीम कोर्टापर्यंत ते टिकू शकेल.
सुप्रीम कोर्टामध्ये जरी आरक्षण टिकणार असं तुम्ही आता सगळ्या मुद्द्यांवरनं म्हणत असला तरी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, त्याच वेळेला हे आंदोलन झालं आणि लगेचच 4 दिवस वेठीस धरल्यानंतर राज्य सरकारने हा GR काढलेला आहे. कशा पद्धतीने बघता ह्या सगळ्याकडे? निवडणुका तोंडावर आलेल्या असतानाच GR काढण्यात आला. गेल्या 2 ते 3 महिन्यांपासून मनोज जरांगे पाटील सांगत होते की आम्ही आंदोलनासाठी मुंबईकडे येतोय, त्यावेळेला ही सगळी प्रक्रिया करता आली नाही का?
अतिशय चांगला प्रश्न आहे की 4 महिन्यापूर्वी 28-29 ऑगस्टला मुंबईमध्ये आंदोलन होणार याचं लेखी पत्र शासनाकडे होतं, आमच्या मागण्या काय आहेत याचं लेखी पत्र होतं. काल त्यांनी जो निर्णय केला तो 4 महिन्यापूर्वी सुद्धा करू शकले असते, पण त्यांना असं वाटत होतं की हे पिचलेले मराठे आणि या जारंगेंच्या नेतृत्वाखाली कोण मुंबईला काय पोहोचतात अशा भ्रमात होते. परंतु जारंगे पाटलाच्या नेतृत्वाखाली मुंबईमध्ये मराठा पोचला आणि मराठ्यांची ताकद या शासनाला दाखवून दिली, म्हणून नाईलाज तो काल शासनाला निर्णय करणं भाग पडलं.
नक्कीच. तर काल आपण पाहिलं की मुंबईमध्ये मनोज जरांगे पाटील यांनी आहे जे उपोषण संपवलं आणि त्यानंतर आहे आपण पाहिलं की मराठा समाजाने मोठ्या संख्येने त्या ठिकाणी जल्लोष केला. फक्त मुंबईमध्येच नाही तर संपूर्ण राज्यभरामध्ये गावोगावी आहे तो जल्लोष करण्यात आलेला आणि आपण त्याच विषयी जाणून घेतलं की मराठा आरक्षण आहे, हे मराठा आरक्षण किती महत्त्वाचं आहे मराठा समाजासाठी आणि त्याचबरोबर हे आरक्षण कोर्टामध्ये कितपत टिकू शकतं आणि मराठ्यांना किती किती टक्के आरक्षण मिळणार, या सगळ्याच प्रश्नांची उत्तरं आपण या रिपोर्टमध्ये जाणून घेतो. याबरोबरच मी येथेच थांबते. लोकमतसाठी कोल्हापूरहून दुर्वा दळवी. धन्यवाद.